श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ओम ह्रीम सूर्याय नम. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. संक्रांत कशावरून आलेली आहे? दरवर्षी आपल्याला माता बहिणींना नवीन वर्ष सुरू झालं की हा प्रश्न पडतो, ही संक्रांत कशावरून आलेली आहे? नवीन वर्षातील सर्वात पहिला सण, महत्त्वाचा सण, आपल्या जीवनातील नकारात्मकता घालवणारा हा सण आहे. अतिशय शुभ अशी ही तिथी आहे. त्यामुळे कुठलीही शंका मनात न ठेवता, अफवावर विश्वास न ठेवता या दिवशी भगवान सूर्याची उपासना करावी, ज्यामुळे आपल्या जीवनात सर्व समस्या नष्ट होतात. संक्रांतीत अत्यंत फलदायी व पुण्यदायी सण मानला जातो. आपण सर्वांनी संक्रांती यावर्षी म्हणजेच 2026 म्हणजे मकर संक्रांत कधी आलेली आहे, संक्रांत कशावरून आलेली आहे, संक्रांतीचे स्वरूप काय आहे, या दिवशी काय करावं, काय करू नये, कोणती सेवा करावी, संक्रांतीचा पुण्यकाळ काय आहे, वाण वंसा संक्रांतीचे दान कधी करावे, संकल्पना वंसा कसा घ्यावा, याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून विसरू नका. कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः नक्कीच लिहा. मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि आपले पुत्र शनी महाराज यांना तो भेटायला जातात, अशी आख्यायिका आहे. मकर संक्रांतीपासून उत्तरायण सुरू होते, म्हणजे देवांचा दिवस सुरू होतात. आपल्या जीवनात अंधकार नष्ट करणारा असा हा दिवस आहे. त्यामुळे मकर संक्रांतीच्या पुण्यकाळात जप, तप, दाने अवश्य करावे. सकारात्मकदृष्ट्या संक्रांतीच्या दिवशी भगवान सूर्याची उपासना, विष्णूंची उपासना करा. दरवर्षी मकर संक्रांती संदर्भात बऱ्याच अफवा पसरल्या जातात. संक्रांत अशुभ आहे, अमुक रंगावर आहे, अमुक त्या गोष्टींकडे लक्ष न देता उपासना करावी. यावर्षी संक्रांत कधी आहे? 14 जानेवारी 2026 रोजी संक्रांत आली आहे. खूप दिवसानंतर असा योग आलेला आहे की या दिवशी एकादशी देखील आहे. अतिशय शुभ अशी ही तिथी आहे. एकादशी आणि मकर संक्रांती एकत्र आपण साजरी करणार आहोत. शके 1947 पौष कृष्ण 11 बुधवार 14 जानेवारी 2026 रोजी दुपारी ठीक 3:06 सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. संक्रांतीचा पुण्यकाळ कधी आहे तर 14 जानेवारी रोजी दुपारी 3:06 सूर्यास्ता म्हणजे 6:20 हा पुण्यकाळ आपण आहे. आपण या काळात महिलांनी वंसा किंवा वसा घ्यावा द्यावा हे आपण या काळात करू शकतो.
तर या काळात कोणत्या मंत्राचे पठण करायचे हे मी नंतर तुम्हाला सांगणारच आहे. तर संक्रांतीचे स्वरूप काय आहे? दरवर्षी संक्रांतीचे वाहन, उपवाहन, शस्त्र व तिचे वस्त्र याबद्दल मध्ये बदल होत असतो. तसेच यावर्षी संक्रांती देवीचे वाहन वाघ असून तिचा उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. म्हणजेच काय, तर या दिवशी पिवळे वस्त्र संक्रांती देवीने परिधान केलेले आहे. हातात गदा घेतलेली असून तिने केशरचा टिळा लावलेला आहे. ती वयाने कुमारी असून ती बसलेली आहे. वासाकरता तिने जाईचे हातात घेतली आहे आणि ती पयास भक्षण करत आहे. म्हणजे ती या दिवशी दूध किंवा दुधाचे पदार्थ खात आहे. त्यामुळे या दिवशी आपण दूध किंवा दुधाचे पदार्थ खाणे टाळावे. संक्रांती देवीचे सर्पजातीचे स्वरूप आहे आणि तिने मोती परिधान केलेला असून तिचं नाव वार 9 नक्षत्र मंदाकिनी आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि तिचे मुख वायव्य दिशेला आहे. असं साधारण संक्रांती देवीचे स्वरूप आहे. या ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्या आपण टाळण्याचा प्रयत्न करावा. या दिवशीच काय करावे, काय करू नये. या दिवशी स्नान, दान, धर्म, तप, हवन विधी पुण्यकाळात करावा. तो अतिशय पुण्यकारक मानले जाते. या दिवशी तीळ मिश्रित पाण्याने स्नान करावे, तिळाचे हवन करावे. असे केल्याने नक्कीच फायदा होतो. या दिवशी तीळ तर्पण करावे. आपल्या पितरांसाठी तीळ दान करावे, म्हणजे तिळगुळ द्यावे. अशा पद्धतीने तिळाचा वापर करण्याचा आहे संक्रांतीच्या पुण्यकाळामध्ये, ज्यामुळे आपल्याला सर्व पापांचा नाश होतो. या दिवशी काय करणे टाळावे? ब्रह्मचर्य पाळा. दिवसभर कोणाशीही कठोर बोलू नका. भांडण तंटा टाळावा. गायीची म्हशीची धार काढू नये. वृक्ष गवत तोडणे टाळावे. संक्रांतीच्या पुण्यकाळात दात घासू नये. थोडक्यात नकारात्मक किंवा तामसी जे गुण असतात ते वाढवणारे जे कृत्य असतील ती शक्यतो करू नका. या दिवशी एकादशी असली तरी तिळगुळाचे सेवन करू शकता, तिळगुळ खाऊ शकता. तिळगुळाच्या पुण्यदान काळात दानाने कोणतेही करावीत. आपण जे व्यवसाय करतो त्यामध्ये प्रामुख्याने नवीन भांडे आपण देऊ शकता, तिळपात्र देऊ शकता, ब्राह्मणाला किंवा याचकांना दान करता येते. आपण अन्न देऊ शकता. गूळ, तीळ, वस्त्र, गाईला घास, सोने, भूमी, गाय, घोडा इत्यादी दान संक्रांतीच्या पुण्यकाळात देणे अत्यंत फलदायी मानले जाते.
दान देताना संकल्प कसा सोडावा? गणपती बाप्पाचे स्मरण करावे. पुण्यकाळात आपण हे दान द्यावं त्याचा संकल्प करावा. म्हणजे 14 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत साधारण संध्याकाळी 6:30च्या दरम्यान हा संकल्प करावा. आपल्या उजव्या हातामध्ये 2 पळी पाणी घ्यावे, त्यात हळदी कुंकू अक्षदा फुले द्यावी आणि भगवान विष्णूंचे स्मरण करावे. म्हणायचे, मम अहत्म संकलम पुरोनित फल प्राप्तार्थ संकल्प पापशयनपूर्वकम स्थिर सौभाग्य धनधान्य समृद्धी दीर्घमंगलाय सुखसंपदा सिद्धी असीम मकर संक्रमण पुण्यकाले ब्राह्मणाय. आपण जे दान देणार असेल त्याचा उच्चार करायचा. दामन कराशी असे म्हणून आपल्याला हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्यायचे. हे पाणी झाडाला घाला किंवा तुळशीला घालू नका. अशा पद्धतीने हा संकल्प करून आपल्याला जे काय दान द्यायचे असते ते देऊ शकता. पण ब्राह्मण देवाला मिळेल त्यांना द्या, नाहीतर याचकाला द्या. काही शक्य नसेल तर अशा पद्धतीने संकल्प करावा. दान दक्षिणा एखाद्या मंदिरात दानपेटीत द्यावे. संक्रांतीच्या पुण्यकाळामध्ये काहीही सेवा स्तोत्र आपण पठण अवश्य करू शकता. आता या दिवशी एकादशी आहे म्हणून भगवान विष्णूंचे मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा विष्णू गायत्री मंत्र पठण, विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र पठण करू शकता. भगवान सूर्याची उपासना या दिवशी करायची आहे. ओम ह्रीम सूर्याय नमः या मंत्राचे पठण करू शकता. ही सर्व स्तोत्र मंत्र आपल्याला यूट्यूबवर किंवा आपल्याकडे नित्यसेवेच्या पुस्तकात भेटून जातील. त्याचबरोबर या दिवशी सत्यनारायणची पूजाही तुम्ही करू शकता. तिळाचे हवन देखील करू शकता. संक्रांतीच्या पुण्यकाळात तिळाचे हवन अवश्य करावे, ज्यामुळे आपल्या जीवनातील पापांचा नाश होईल, आपल्या जीवनातील अंधकार नष्ट होईल, आपल्या जीवनात सकारात्मकता येईल आणि ज्यामुळे आपल्या आपोआपच सर्व गोष्टीत यश मिळेल. अशा प्रकारे आपल्याला या दिवशी हवन करायचे आहे. अशा पद्धतीने यावर्षी मकर संक्रांतीचा सण साजरा करायचा आहे. ही तिथी अतिशय शुभ तिथी आहे, सदुपयोग करा. या दिवशी भगवान सूर्य, भगवान विष्णू यांची सेवा करा. आपल्या जीवनातील अंधकार नष्ट होईल, आपल्या जीवनात सकारात्मकता येईल, आपल्या जीवनातील सर्व समस्या स्वामी कृपेने निवारण होईल, हीच मी स्वामींचरणी प्रार्थना करतो. माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त भक्तांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेललाही सबस्क्राईब करा. तिळगुळ घ्या, गोड बोला. श्री स्वामी समर्थ.